सोलापूर महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. दरम्यान शनिवारी सकाळी 11 वाजता सोलापूर महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी आशिष लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आशिष लोकरे यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या आणि हा उत्सव आनंदात तसंच शांततेत साजरा करावा. विसर्जना दिवशी महापालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या कृत्रिम कुंडांमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन करावं किंवा मूर्ती संकलन केंद्रात गणेश मूर्ती जमा कराव्यात असं आवाहन केलं.
या गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण शहरवासियांना मी व्यक्तिशः माझ्याकडून तसेच महापालिकेतर्फे सुद्धा खूप शुभेच्छा देतो. शहरवासियांना हेच आवाहन करू इच्छितो की शहरवासियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षीचा उत्सव हा आनंदात साजरा करावा. हा उत्सव साजरा करत असताना पर्यावरणाशी बांधिलकी म्हणून पर्यावरणपूरकच वस्तूंचा वापर करा. तरी पण इथून पुढं जे काही गणेश निमित्तानं जे निर्माल्य तयार होतं किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचासुद्धा आपण पर्यावरणाचा विचार करून त्या गोष्टी वापराव्यात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विसर्जनाच्या अनुषंगानं शहरवासियांना असं आमचं नम्र आव्हान आहे की कोणत्याही प्रकारचे जे नैसर्गिक स्रोत आहेत, जे आपल्याकडचं सिद्धेश्वर तलाव असेल, कमर तलाव असेल, या ठिकाणी किंवा विहिरी असतील शहरातील, या ठिकाणी कोणीही जाऊन मूर्तींचं विसर्जन करू नये. त्यापेक्षा मूर्ती या कृत्रिम तलावात किंवा महानगरपालिकेमार्फत जे काही संकलन केंद्र केलेले आहेत त्याच ठिकाणी त्या द्याव्यात, जेणेकरून की शहरातील जे पाण्याचे स्रोत आहेत ते स्रोत हे प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं महापालिकेला प्रयत्न करता येतील.
यासोबतच शहरवासियांना हेही आव्हान आहे की सध्या महानगरपालिकेमार्फत शहरवासियांसाठी 100% म्हणजे कर संकलनाच्या अनुषंगानं की ज्या लोकांकडे थकबाकी आहे अशा लोकांना त्यांच्या शास्तीमध्ये नोटीस फी आणि वॉरंट फीमध्ये आम्ही 100% सवलतीची योजना जाहीर केलेली आहे. तर शहरवासियांना आव्हान हेच आहे की गणेशोत्सव असेल किंवा पुढचा सप्टेंबर महिना असेल, या दोन्हीच्या अनुषंगानं शहरवासियांनी याही योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतःचे पैसे वाचवावेत.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, महेश उंडाळे, कृष्णा रेळेकर, मनोज जगताप, लक्ष्मीकांत देवरनादगी आदींची उपस्थिती होती.